श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 20वा सर्ग वाचूया. सीतेचे हे कठोर वचन ऐकून राक्षसराज रावणाने त्या प्रियदर्शनी सीतेला अप्रिय उत्तर दिले. तो म्हणाला, पुरुष जसजसा स्त्रियांचा अनुनय करतो तसतसा त्यांना प्रिय होत जातो, असा अनुभव समाजात येतो. पण इथं उलटच दृश्य आहे. मी जसजसं तुझ्याशी गोडगोड प्रिय वचनानं बोलत आहे तसतशी तू माझा तिरस्कारच करत आहेस. परंतु ज्याप्रमाणे चांगला पारधी कुमार्गावर पळणाऱ्या घोड्यांना आवर घालतो, त्याचप्रमाणे तुझ्याविषयी जे प्रेम माझ्या मनात उत्पन्न झालं आहे तेच माझ्या क्रोधाला आवर घालीत आहे. हा मनुष्य मात्रामधला कामविकार मोठा विचित्र आहे. ज्याच्याशी तो बांधला जातो त्याच्याशीच करुणा आणि स्नेह उत्पन्न होतो. सुमुखी, याच कारणानं खोट्या वैराग्यात तत्पर तसंच वध आणि तिरस्कार योग्य असूनही मी तुझा वध करत नाही. मिथिलेश कुमारी, तू मला उद्देशून जी कठोर वचनं उच्चारलीस त्यांच्या बदल्यात तुला कठोर प्राणदंड देणं उचित आहे. वैदेही सीतेला असे म्हणून आवेशाने भरलेला राक्षसराज रावण क्षणकाल थांबला आणि पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, सुंदरी, मी तुझ्यासाठी जो अवधी नियुक्त केला आहे त्यानुसार मला अजून 2 महिने वाट पाहता येईल. त्यानंतर तुला माझ्या शय्येवर यावंच लागेल. तेव्हा लक्षात ठेव, जर 2 महिन्यानंतर तू मला आपला पती म्हणून स्वीकार करून माझ्या इच्छेला मान दिला नाहीस तर आचारी माझ्या सकाळच्या न्याहारीसाठी तुझे तुकडे तुकडे करतील. राक्षसराज रावण जनकनंदिनी सीतेला अशा प्रकारे धमक्या देत असलेला पाहून देवकन्यांना आणि गंधर्वकन्यांना मोठाच विवाद वाटला. त्यांचे डोळे संतापाने वक्र झाले. तेव्हा त्यांच्यातल्या काहींनी ओठांनी, काहींनी डोळ्यांनी तर काहींनी तोंडांनी खुणा करून त्या राक्षसाकडून धाकदपटशा दाखविल्या जाणाऱ्या सीतेला धीर दिला. त्यांनी धीर दिल्यानंतर सीतेने राक्षसराज रावणाला प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली. ते उत्तर सदाचाराने आणि पतिशौर्याच्या अभिमानाने पूर्ण तर होतेच, पण रावणाच्या दृष्टीनेही हितकर होते. ती म्हणाली, निश्चितपणे या नगरात कुणीही पुरुष तुझं भलं इच्छिणारा नाही असं मला वाटतं. अन्यथा त्यानं तुला या निंदित कर्मापासून परावृत्त केलं असतं. ज्याप्रमाणे शची इंद्राची धर्मपत्नी आहे त्याचप्रमाणे मी धर्मात्मा भगवान श्रीरामांची पत्नी आहे.
त्रैलोक्यामध्ये मनातही माझ्या प्राप्तीची इच्छा असण्याचं धाडस करणारा तुझ्यासारखा दुर्भागी दुसरा कोणी नाही. नीच राक्षसा, तूच अमित तेजस्वी श्रीरामांच्या पत्नीला उद्देशून जे पापी बोल बोलला आहेस त्यांचं फळ म्हणून तुला दंड मिळाल्याशिवाय राहणार नाही. या दंडापासून सुटका करून घेऊन तू कुठं जाऊ शकशील? ज्या प्रकारे वनात एखादा मत्त हत्ती, एखाद्या ससा दैववशात एकमेकांसमोर युद्धासाठी उभे ठाकावेत, त्याचप्रमाणे भगवान श्रीराम आणि तू यांचं वैर निर्माण झालं आहे. नीच राक्षसा, भगवान श्रीराम गजराजाप्रमाणे आहेत आणि तू सशाप्रमाणे क्षुद्र आहेस. अरे इक्ष्वाकुनाथ श्रीरामांचा तिरस्कार करताना तुला लाज कशी वाटत नाही? तू जोपर्यंत त्यांच्या डोळ्यांसमोर जात नाहीस तोपर्यंत तुला पाहिजे ते बोलून घे. अनार्या, माझ्याकडं दृष्टिक्षेप करताना तुझे हे क्रूर, विकारी, काळे पिवळे डोळे पृथ्वीवर गळून का पडले नाहीत? मी धर्मात्मा श्रीरामांची धर्मपत्नी आणि महाराज दशरथांची स्नुषा आहे. पाप्या, माझ्याशी पापी बोल बोलताना तुझी जीभ झडून कशी जात नाही? दशमुख रावणा, माझं तेजच तुला भस्म करून टाकण्यासाठी पुरेसं आहे. केवळ श्रीरामांची आज्ञा झालेली नाही आणि माझं तप सुरक्षित ठेवण्याचा विचार माझ्या मनात आहे, म्हणून मी तुला भस्म करत नाही. मी बुद्धिमान श्रीरामांची पत्नी आहे. मला पळवून नेण्याची शक्ती तुझ्यात खचितच नाही हे मला ठाऊक आहे. तुझ्या वधासाठीच विधात्यानं हे विधिलिखित केलेलं आहे यात संदेह नाही. तू स्वतःला मोठा शूरवीर समजतोस, कुबेराचा भाऊ आहेस असं म्हणतोस, तुझ्याजवळ सेनाही प्रचंड आहे. मग श्रीरामांना कपटानं दूर पाठवून तू त्यांच्या पत्नीची चोरी का केलीस? सीतेचे हे बोल ऐकून राक्षसराज रावणाने त्या जानकीकडे डोळे वटारून पाहिले. त्याच्या दृष्टीमधून क्रौर्य अवसांडत होते. तो नीलमेघाप्रमाणे काळा आणि विशालकाय होता. त्याच्या भुजा आणि मान मोठी होती. तो गतीने आणि पराक्रमाने सिंहाप्रमाणे होता आणि तेजस्वी दिसत होता. त्याची जीभ ज्वालेप्रमाणे लवलव करीत होती. तसेच डोळे मोठे भयंकर दिसत होते. क्रोधामुळे त्याचा मुकुटाचा अग्रभाग हलत होता. त्यामुळे तो खूप उंच आहे असे वाटत होते. त्याने तऱ्हेतऱ्हेचे हार घातले होते आणि अनुलेप लावलेले होते. पक्क्या सोन्याने बनविलेले बाजूबंद त्याची शोभा वाढवीत होते. तो रक्तवर्णी फुलांच्या माळा आणि रक्तवर्णी वस्त्रे धारण करून आलेला होता. त्याच्या कमरेला काळ्या रंगाच्या लांब कटिसूत्राने वेढले होते. त्यामुळे तो अमृतमंथनाच्या वेळी वासुकीने वेढलेल्या मंदराचलाप्रमाणे भासत होता. तो पर्वतासारखा विशालकाय राक्षसराज रावण आपल्या दोन्ही पुष्ट भुजांनी जणू दोन शिखरांनी मंदार पर्वत सुशोभित व्हावा त्याप्रमाणे शोभत होता. प्रातःकाळच्या सूर्याप्रमाणे अरुणवर्णी असलेली दोन कुंडले त्याच्या कानांची शोभा वाढवीत होती. जणू लाल पल्लवांनी आणि फुलांनी युक्त असे दोन अशोक वृक्ष एखाद्या पर्वताची शोभा वाढवीत आहेत असे वाटत होते. तो अभिनव शोभेने संपन्न झाल्यामुळे कल्पवृक्षासारखा भासत होता. मूर्तिमंत वसंतच त्याच्या रूपाने अवतरला आहे असे वाटत होते. आभूषणांनी नटलेला तो दैत्य स्मशानभूमीतल्या देवालयाप्रमाणे भयंकर भासत होता. रावणाने क्रोधाने डोळे लाल करून वैदेहीकडे पाहिले आणि फुत्कारणाऱ्या सापाप्रमाणे दीर्घ श्वास घेऊन तो म्हणाला, अन्यायी आणि निर्धन मनुष्याचं अनुसरण करणाऱ्या तुझ्यासारख्या स्त्रीचा आज मी नाश करीन. ज्याप्रमाणे सूर्यदेव आपल्या तेजानं प्रातःकाळच्या पूर्व असलेल्या संध्याकाळोख नष्ट करतो, त्याचप्रमाणे आज मी तुला नाहीसं करून टाकतो. मिथिलेश कुमारीला असे म्हणून शत्रूंना रडविणाऱ्या रावणाने भयंकर दिसणाऱ्या समस्त राक्षसींकडे पाहिले. तेथे अनेक प्रकारच्या राक्षसी उपस्थित होत्या. त्या डोळ्याची एकाक्षी, एका कानाची एककर्णा, लांब कानांनी आपले शरीर झाकू शकणाऱ्या कर्णप्रावरणा, गायीसारख्या कानांची गोकर्णी, हत्तीसारख्या कानांची हस्तिकर्णी, लांब कानांची लंबकर्णी, कान नसलेली अकर्णिका, हत्तीसारख्या पायांची हस्तिपदी, घोड्यासारख्या खुरासारखे पाय असलेली अश्वपदी, गायीसारखे पाय असलेली गोपदी, केसाळ पावलांची पादचुलिका, एकच पाय व एकच डोळा असलेली एकपादी एकाक्षी, मोठ्या पायांची पृथुपादी, पाय नसलेली अपादिका, मोठे शिर आणि मोठी मान असलेली अतिमात्र शिरोग्रीवा, खूप मोठ्या स्तनांची आणि मोठ्या पोटाची अतिमात्रकुचोदरी, मोठे मुख आणि डोळे असलेली अतिमात्रास्यनेत्रा, लांब जीभ आणि नखे असलेली दीर्घजिव्हानखा, नाक नसलेली अनासिका, सिंहासारख्या तोंडाची सिंहमुखी, गायीसारख्या तोंडाची गोमुखी आणि डुकरीसारख्या तोंडाची सुकरीमुखी या सर्व राक्षसी तेथे होत्या. त्यांना हाक मारून तो म्हणाला, राक्षसींनो, तुम्ही सर्वजणी वेगवेगळ्या किंवा एकत्रितपणे शीघ्र प्रयत्नास लागा. अशी खटपट करा की ज्यामुळे जनककिशोरी सीता लवकरच माझ्या अंकित होईल. अनुकूल प्रतिकूल उपायांनी, साम दाम आणि भेदनीतीनं तसंच दंडाचं भय दाखवून विदेह कुमारीला वश करण्याचा प्रयत्न करा. राक्षसींना अशा प्रकारे वारंवार आज्ञा देऊन कामाने आणि क्रोधाने व्याकुळ झालेला राक्षसराज रावण जानकीकडे पाहून गर्जना करू लागला. त्यानंतर राक्षसींची स्वामिनी मंदोदरी तसेच धान्यमालिनी नावाची एक राक्षस कन्या त्वरेने रावणापाशी आल्या आणि त्याला मिठी मारून म्हणाल्या, राक्षसराज, आपण माझ्याशी क्रीडा करा. या फिकुटलेल्या आणि दीनवाण्या मानव कन्येशी सीतेशी रमण्याचं आपल्या मनात का आलं? महाराज, देवश्रेष्ठ ब्रह्मदेवानंच हिच्या नशिबात आपल्या बाहुबलानं मिळवलेलं दिव्य आणि उत्तम भोग लिहिलेले नाहीत असं दिसतं. प्राणनाथ, जी स्त्री तुमच्यावर प्रेम करत नाही तिची इच्छा धरणाऱ्या पुरुषाच्या शरीराला केवळ ताप होतो आणि आपल्याविषयी अनुराग असणाऱ्या स्त्रीची इच्छा करणाऱ्या पुरुषाला उत्तम प्रसन्नता प्राप्त होते. जेव्हा ती राक्षसी असे म्हणून रावणाला दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा तो मेघाप्रमाणे काळा आणि बलवान राक्षस रावण जोरजोराने हसत प्रासादाकडे जाण्यासाठी वळला. अशोक वाटिकेतून बाहेर पडून तो चालू लागला तेव्हा धरणी कंपित झाल्यासारखी वाटली. त्यानंतर दशग्रीवाने आपल्या प्रखर सूर्याप्रमाणे प्रकाशित होणाऱ्या भवनात प्रवेश केला. त्यानंतर देव, गंधर्व आणि नागकन्याही रावणाच्या परिवारात एकत्र होऊन त्या उत्तम राजभवनात गेल्या. अशा प्रकारे आपल्या कर्माशी एकनिष्ठ असलेल्या स्थिरचित्त परंतु भयाने कापणाऱ्या मैथिलीला धमक्या देऊन काममोहित रावण आपल्या मंदिरात परत गेला. शत्रूंना रडविणारा राजा रावण सीतेला इतके म्हणून तेथून निघून गेला. त्यापूर्वी त्याने राक्षसींना तिला वश करण्यासाठी प्रयत्न करण्याचा आदेश दिला. अशोक वाटिकेतून बाहेर पडून जेव्हा राक्षसराज रावण अंतःपुराकडे गेला तेव्हा तेथे ज्या भयंकर रूपाच्या राक्षसी होत्या त्या सर्वजणी चहूबाजूंनी पळत सीतेपाशी आल्या. वैदेहीच्या जवळ येऊन क्रोधमूर्छित झालेल्या त्या राक्षसींनी अत्यंत कठोर वाणीने सीतेला वाक्ताडन करण्यास सुरुवात केली. त्या म्हणू लागल्या, सीते, पुलस्त्य कुलात उत्पन्न झालेल्या सर्वश्रेष्ठ महात्मा रावणाची पत्नी होणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे असं तुला वाटत नाही का? त्यानंतर एकजटा नावाच्या एका राक्षसीने क्रोधाने डोळे लाल करून कृशोदरी सीतेला हाक मारली आणि ती म्हणाली, वैदेही, पुलस्त्य सहा प्रजापतीमधले चौथे प्रजापती आहेत आणि ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहेत. त्या सर्वश्रुत प्रजापती पुलस्त्यांचा मानसपुत्र तेजस्वी महर्षी विश्रवा देखील प्रसिद्ध आहे. तोही प्रजापतीप्रमाणेच प्रकाशित होत असतो. विशाल लोचने, हा शत्रूंना रडविणारा महाराज रावण त्याचाच पुत्र आहे. तो सर्व राक्षसांचा राजा आहे. तू त्याची भार्या व्हावंस असं मला वाटतं. सर्वांगसुंदरी, मी सांगितलेली ही गोष्ट तू मनावर का बरं घेत नाहीस? इथे 20वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 21वा सर्ग वाचूया.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.